चला आपण आज एका महान जबरदस्त योद्ध्याची, आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी काही करणारे, आपल्या धर्माच्या रक्षणासाठी काही करणारे, प्रसंगी बलिदान द्यावं लागलं तरी मागे हटले नाही, असे होते आपले छत्रपती संभाजी महाराज, धर्मवीर छावा. हे पहा, तुम्हाला खोटं वाटेल, छत्रपती संभाजी महाराजांनी 120 लढाया लढल्या आपल्या 9-10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आणि एकही लढाई महाराज हरले नाहीत. अजेय होते महाराज, अजेय होते. औरंगजेबने त्यांना हरवलं नाही. काही फितुरांमुळे, काही गद्दारांमुळे महाराज पकडले गेले. जर महाराज पकडले गेले नसते तर 101% औरंगजेबाला त्यांनी हरवलं असतं आणि शिरच्छेद केला असता त्याच्या. औरंगजेबाने कित्येक राजांना हरवलं होतं, परंतु महाराजांना हरवणं त्याला मरेपर्यंत शक्य झालं नाही. त्यांच्या स्वाभिमानाला हरवणं मरेपर्यंत शक्य झालं नाही. महाराज तितक्याच स्वाभिमानाने त्याच्यासमोर उभे राहिले. हे बा, आपल्याकडे एक म्हण आहे, तुम्हाला पण ती माहिती असेल प्रसिद्ध, बाप तसा बेटा आणि खान तशी माती. याचा अर्थ काय? ज्याप्रमाणे आपले छत्रपती शिवाजी महाराज जनतेची काळजी घ्यायची आपल्या परिवाराच्या लोकांप्रमाणे, ज्याप्रमाणे ती हिंदवी स्वराज्यासाठी तळमळ असायची त्यांना कायम, काही बलिदान दिलं त्यांनी, त्याचप्रमाणे संभाजी महाराजसुद्धा शूरवीर, हिंदवी स्वराज्यासाठी काही करणारे, त्याग करणारे होते. त्यांच्यावर माता जिजाऊंचे वडन संस्कार झाले होते. हो, ते 2 वर्षाचे होते संभाजी महाराज तेव्हा त्यांच्या आईचं दुःखद निधन झालं होतं. यावेळी जिजाऊ मातांनी ज्याप्रमाणे शिवरायांना घडवलं, जे संस्कार दिले तेच संस्कार, तेच घडवणं संभाजी महाराजांना तसंच घडवलं. त्याच्यामुळे संभाजी महाराज एवढे पराक्रमी आणि एवढे झाले, निडर झाले. हे पहा, तुम्हाला वाटत असेल संभाजी महाराज अभ्यासातसुद्धा फार हुशार होते. त्यांना 12 ते 13 भाषा येत होत्या. किती? 12 ते 13. विचार करा तुम्ही, कुठे 12, किती ज्ञान. त्यांनी 15 वर्षाचे असताना एक मोठा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला होता. परंतु मी तुम्हाला सांगितलं, शिवाजी महाराजांचे निधन झाले, त्याच्यामुळे ते छत्रपती झाले आणि त्यांच्या हातात पूर्ण स्वराज्याचा कारभार आला. त्यांनी अनेक युद्ध लढली. मी सांगितलं 120 युद्धात एकदाही ते पराभूत झाले नाही. औरंगजेब जेव्हा त्यांना पकडलं औरंगजेबाने, तेव्हा त्यांना पुष्कळ आमिष दाखवली. पूर्ण राज्य देऊ, पूर्ण अजून जास्त प्रदेश देऊ, राजा बनवू, पुष्कळ आमिष दाखवली, यातना दिल्या, खूप यातना दिल्या. त्याच्या औरंगजेबाचे एकच म्हणणं होतं, तू धर्म बदल, धर्म बदल. परंतु स्वाभिमानी महाराज, स्वतंत्र महाराज, लढाऊ महाराज, छावा का म्हणतात त्यांना, सिंहाचे पिल्लू म्हणजे छावा, तसेच ती सिंहच होते एक प्रकारे, झुकले नाही औरंगजेबापुढे. त्याने किती आमिष दाखवलं त्या आमिषाला बळी पडले नाहीत. त्याने किती यातना दिल्या त्या यातना सहन केल्या त्यांनी आणि शेवटी धर्मपरिवर्तन केलं नाही. केवढा त्यांना आपल्या हिंदू धर्माचा अभिमान, किती त्याग, किती त्यांना तत्व. शेवटी या यातनांमुळे त्यांचे दुःखद निधन झालं.
आणि काही दिवसांनी औरंगजेबला सुद्धा दुसऱ्या राजांनी हरवलं होतं. तर आपले असे स्वाभिमानी महाराज जसे जगले स्वाभिमानाने, तसेच त्यांनी मृत्यूचे सुद्धा मुकाबला केला स्वाभिमानाने, स्वतंत्रपणाने. धर्माची मूल्य जाणा. हे पण धर्माच्या अभिमानाचं पाहिजेच, तो 101% पाहिजे. तुम्हाला धर्माची मूल्य माहीत पाहिजे. दुसऱ्या धर्मांच्या देखील आदर करा, देवांचा आदर करा, शांततेने राहा, देशाची सेवा करा, सचोटीने सच्चाईने वागा, इमानदारीने. आपल्या धर्माची मूल्यतत्व आपल्याला माहीत पाहिजे. अंधविश्वासाला जागा नाही. कोणताही धर्म अंधविश्वास, अंधश्रद्धा शिकवत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही जर धर्म खरोखर पालन करत असाल तर अंधविश्वास पहिले बाजूला काढून फेका. आपल्या संभाजी महाराजांसारखे वा प्रयत्न करा, तर त्यांना आपण कायम स्मरणात ठेवू आणि वीरगाथा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, पोचवा ही वीरगाथा संभाजी महाराजांची, आणि तुम्ही पण कायम लक्षात ठेवा. धन्यवाद.